नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आता आलेली आहे. हो मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही भरपूर दिवसापासून वाट बघत होती ती अपडेट आता या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर कसल्या संदर्भात अपडेट आहे त्याचीच माहिती आपण इथे बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, ज्या गोष्टीची तुम्ही भरपूर दिवसापासून वाट बघत होते मित्रांनो ट्रेनिंगची, तर ट्रेनिंगची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ मित्रांनो आपला, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर इथं दिनांक बघू शकता मित्रांनो तुम्ही, 30/4/2025 आजची आलेली अपडेट आहे मित्रांनो. तर काय आहे, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी महामंडळामार्फत पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी 2023-24 मध्ये महाराष्ट्र राज्य police शिपाई भरती सन 2021 ही सन 2023-24 मध्ये राबविण्यात आलेल्या पुरुष उमेदवारांमधून सुरक्षा रक्षक पदासाठी निवड झालेल्या पुरुष उमेदवारांना माहे मे 2025च्या तिसऱ्या आठवड्यात पाठविण्याचे प्रस्तावित आहे. तर या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, मे महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्या आठवड्यामध्ये प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरसुद्धा बघू शकता. तर सदर पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण केंद्रावरती नेमून दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहण्याबाबत संदेश पाठविण्यात येतील. तर मित्रांनो, आता या ठिकाणी लिस्ट तयार करण्यात आलेली आहे, तुम्हाला मी ती लिस्ट पण दाखवणार आहे. आणि मे महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये मित्रांनो, म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी जे तुमचं प्रशिक्षण केंद्र होणार आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपलं SRPF या ठिकाणी तुमचे प्रशिक्षण चालते, तर त्या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी संदेश पाठवण्यात येईल मित्रांनो, काळजी करू नका. तर त्यापूर्वी मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी इथे सांगितलेल्या आहे. तर इथे तुम्हाला मित्रांनो वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजेच medical certificate, police verification certificate, तर हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे मित्रांनो. याशिवाय तुम्हाला प्रशिक्षण केंद्रामध्ये एंट्री देत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही खूप दिवसापासून प्रशिक्षणाची वाट बघत होते, तर तुमच्या प्रशिक्षणाची यादी इथे जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला प्रशिक्षणासाठी केव्हा बोलवणार आहे ते पण आता तुम्हाला इथे समजलं असेल. तर तुम्हाला मी ती यादी पण दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, तर टोटल उमेदवार इथे मित्रांनो 4174 टोटल या ठिकाणी उमेदवार आहे मित्रांनो. आणि त्यांचं इथे तुम्ही recruit merit list number, application number आणि कॅन्डिडेट नेम, तर तुम्ही पण या ठिकाणी तुमचं नाव वगैरे ॲप्लिकेशन नंबर वगैरे बघा मित्रांनो. या ठिकाणी खूप मोठी लिस्ट आहे.
तर तुमची यादी या ठिकाणी प्रशिक्षणाची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही पण या ठिकाणी तुमचं नाव बघू शकता आणि त्यानंतर तुम्हाला मेसेज येतील मित्रांनो. तर त्या संदर्भात मी तुम्हाला आता ही माहिती इथून पुढे देणारच आहे मित्रांनो. या संदर्भात काही अजून नवीन अपडेट आलं तर, आणि यामध्ये तुम्हाला आता महत्त्वाचे कोणकोणते डॉक्युमेंट वगैरे काय लागणार आहे तर त्याचीसुद्धा मी तुम्हाला माहिती पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अचूक माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहील. तर तुम्हाला या PDF ही माहिती मित्रांनो PDF स्वरूपामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती मिळून जाईल. तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन माहिती आल्यानंतर. तुम्हाला आता या ठिकाणी समजलं असेल, तुम्हाला ती PDF पण आपले टेलिग्राम चॅनलमध्ये मिळून जाईल मित्रांनो. तुम्ही टेलिग्राम चॅनलमध्ये ॲड व्हा, तुम्हाला तिथं सर्व माहिती ही PDF स्वरूपामध्ये मिळून जाईल. तर भेटूया अशी नवीन अपडेट आल्यानंतर मित्रांनो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.